वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत अकोल्यात स्वाभिमान दिन सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. फळवाटप, दुग्धाभिषेक, तिरंगा रॅलीसह देशभक्तीचा प्रत्यय देणारे कार्यक्रम राबवण्यात आले. अकोला जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सामाजिक बांधिलकीचा आणि देशप्रेमाचा एक आगळा वेगळा आदर्श पाहायला मिळाला. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साजरा होणारा स्वाभिमान दिन यंदा केवळ जल्लोषापुरता मर्यादित न राहता विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. अकोला पश्चिम आणि पूर्व तालुक्यात दुग्धाभिषेक, स्त्री रुग्णालयात फळवाटप तर काही ठिकाणी रक्तदान शिबिर आणि तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. युद्धजन्य स्थितीमुळे शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करत यंदाचा वाढदिवस जल्लोषाऐवजी समाजोपयोगी कार्यातून साजरा करण्याचे निर्देश बाळासाहेब आंबेडकर यांनी दिले होते. त्याचेच पालन करत वंचित बहुजन आघाडीने एक आदर्श निर्माण केला. या उपक्रमात जिल्हाध्यक्ष प्रमोद देवंडे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे, तालुकाध्यक्ष पवन बुटे, किशोर जामनिक, प्रसिद्धी प्रमुख मोहन तायडे, सदस्य नितीन सप, जनार्दन तायडे, दीपक सावंत आदींनी सक्रिय सहभाग नोंदवला. कार्यकर्त्यांनी देशभक्तीने भारलेली तिरंगा रॅली काढत लोकांमध्ये राष्ट्रप्रेमाचा संदेश दिला. रुग्णालयातील रुग्णाला फळ वाटप करत माणुसकीची जाणीव जागवली. या उपक्रमांची संपूर्ण अंमलबजावणी शिस्तबद्धपणे पार पडली. हा उपक्रम केवळ वंचित बहुजन आघाडीचा स्वाभिमान व्यक्त करणारा नव्हे, तर देशभक्ती आणि सामाजिक जाणीवेचा जिवंत नमुना ठरला आहे.